आज शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजताची वेळ. ठिकाण अर्थातच कागल शहरातील पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं निवासस्थान. पावसाळी अधिवेशनानिमित्त गेले 5-6 दिवस मुंबईत असलेले मंत्री श्री मुश्रीफ नुकतेच पोहोचले होते. साधारणतः 85 वर्षाचे वन्नूर गावचे अण्णाप्पा सत्यप्पा माने हे एक वयोवृद्ध आजोबा मंत्री श्री मुश्रीफ यांच्या घरासमोर आले. कार्यकर्त्यांनी आणि श्री मुश्रीफ यांचे स्वीय सहाय्यक मुन्ना शहाणी दिवाण यांनी त्यांना काय काम आहे असं विचारलं. त्यांनी थेट साहेबांनाच भेटायचं आहे असं सांगितलं आणि त्यानुसार उपस्थित 400-500 जणांच्या गर्दीतून वाट काढीत त्यांनी त्यांना मंत्री श्री मुश्रीफ यांना प्राधान्याने भेटवले. मंत्री श्री मुश्रीफ त्यांना म्हणाले की बोला, तुमची काय अडचण आहे? आजोबांनी उत्तर दिलं की वयोमानामुळं ऐकू कमी येते, त्यामुळे कानाचं मशीन पाहिजे. तेवढ्यातच गर्दीतच उभारलेल्या कर्नूरच्या नानाबाई सदाशिव चव्हाण यांनी माझी मागणी तीच होती. श्री मुश्रीफ त्यांना सांगत होते की उद्या किंवा परवा तुम्हा दोघांच्याही घरी मशीन पाठवून देतो, परंतु ते काही ऐकतच नव्हते. वयोवृद्ध म्हाताऱ्या लोकांचा अट्टहास हा बालहट्टच असतो. या भावनेतूनच मंत्री श्री मुश्रीफ त्यांचं ऐकत होते. श्री मुश्रीफ यांनी तातडीनं स्वीय सहाय्यकाला 2 श्रवणयंत्र उपलब्ध करण्यास सांगितलं. त्यांनीही लगबगीनं 2 श्रवणयंत्र कोल्हापूरच्या 1.25 ते 1.5 तासाच्या आत त्या आजी आजोबांची मागणी पूर्ण केली आणि त्यानंतर वयोवृद्ध आजोबा श्री माने यांचे शब्द मात्र लक्षात राहण्यासारखे आहेत. श्रवणयंत्र मशीन घेऊन जाता जाताच ते बोलले की गोरगरिबांचं ऐकून घ्यावं ते माझ्या मुश्रीफ साहेबांनाच. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.